नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. mumbai आधी बॉम्बे, नंतर mumbai हे नामकरण झालं, पण बॉम्बेला मुंबादेवी, मुंबादेवीची mumbai, आणि म्हणून मग ती mumbai ब्रिटिशांची बॉम्बे, मराठी माणसांची आमची mumbai म्हणत मुंबईचं नामकरण mumbai झालं. पण काल भाजपचे नेते आणि तामिळनाडूचे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी I P S अधिकारी K Annamalai हे मुंबईत प्रचाराला आले होते. काल त्यांचा प्रचार हा मालाड पश्चिम आणि चारकोप इथल्या काही वार्डांमध्ये झाला आणि तिथे एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना K Annamalai यांनी बॉम्बे या शब्दाचा उच्चार करून बॉम्बेचं अर्थकारण काय आहे, या अर्थकारणामुळे बॉम्बे महाराष्ट्राची नसून आंतरराष्ट्रीय शहर आहे, इंटरनॅशनल सिटी आहे. यामध्ये दोन मुद्द्यांना त्यांनी छेडलं ज्यावरती आता ठिणगी पडली आहे. एक म्हणजे मुंबईचं बॉम्बे आणि दुसरं म्हणजे mumbai शहर महाराष्ट्राचं नसून आंतरराष्ट्रीय शहर आहे. होय, mumbai ही देशाची आर्थिक आणि व्यावसायिक राजधानी आहे, तशीच ती महाराष्ट्राची राजधानी आहे. mumbai महाराष्ट्रानं मिळवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला तेव्हा कुठं mumbai महाराष्ट्राला मिळाली, महाराष्ट्राची राजधानी झाली. आधी mumbai प्रांत होता आणि त्यानंतर एक मे एकोणीसशे साठला मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. दिल्लीहून महाराष्ट्राचा मंगल कलश हा मुंबईत आला आणि मग आपण म्हणतो की ज्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये एकशे सहा जण हे हुतात्मे झाले, ते महाराष्ट्राला mumbai मिळवण्यासाठी मुंबईसह महाराष्ट्रासाठी ते हुतात्मे झाले आहेत. अशा वेळेस जेव्हा बॉम्बे ही mumbai झाली, बॉम्बेचं नामकरण हे mumbai झालं, त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं असेल, सत्ताधारी पक्ष कोणताही असेल, विरोधी पक्षात मग ते भाजप असू देत की shivsena असू दे, आता शिवसेनेची दोन शकलं आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस त्याची दोन शकलं आहेत, काँग्रेस आहेत, अनेकांनी mumbai हा शब्दप्रयोग रूढ केला. बॉम्बे जिथं दिसेल तिथं mumbai झालंच पाहिजे, हे तर shivsena आणि मनसे, खास करून राज ठाकरेंची मनसे यांनी कटाक्षाने बघितलं. काल परवाकडं जेव्हा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे कल्याणहून प्रचार आटपून परत येत होते मुंबईच्या दिशेनं, भिवंडीच्या जवळपास त्यांना बॉम्बे धाबा अशी पाटी दिसली आणि त्यांनी ठाण्याचे जे शहर प्रमुख आहेत मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश जाधव यांना सांगितलं की हे काय बॉम्बे ढाबा असं कसं? आणि मग नंतर मनसैनिक तिकडे गेले, त्यांनी तोडफोड केली, त्यांच्या शब्दामध्ये काय खाक्या दिल्या आणि तिथं तो mumbai धाबा झाला किंवा बॉम्बे धाबा, तिथे तोडफोड झाली. म्हणजे बॉम्बे या शब्दाला मुंबईला सुपरसीड करू देत दिलं जात नाही किंवा बॉम्बे या शब्दाचा वापर हा mumbai म्हणून होताच कामा नये असा आग्रह आपण आता फलकांवरती, नामफलकावरती, बॅनर्सवरती, फ्लेक्सवरती, वेगवेगळे चौक जे असतील मुंबईचे तिथे असतील, काही संस्थांची नावं असतील, इथे सरकार सांगतं आणि मनसे, shivsena, आता दोन्ही shivsena म्हणूया, सगळेच मुंबईचा आग्रह धरतात. आणि खास करून आमची mumbai, की ही mumbai आहे, मुंबादेवीची mumbai आहे, ब्रिटिशांनी तिला बॉम्बे म्हटलं असेल म्हणून आपणही बॉम्बे म्हणायचं असं नाही. हे जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं आपल्या गाठी खुणगाठ बांधावी तसं बांधलेलं आहे आणि म्हणून मग प्रत्येक जण mumbai हा उल्लेख करतो. पण भाजपच्या तामिळनाडूचे माजी प्रदेशाध्यक्ष K Annamalai यांनी बॉम्बे असा उल्लेख केला आणि त्याहीपेक्षा ब्लंडर म्हणजे ते असं म्हणाले की बॉम्बे महाराष्ट्राचं नाहीच, ते आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि तुम्ही बॉम्बेचं अर्थकारण बघा, म्हणजेच मुंबईचं अर्थकारण बघा, पंच्याहत्तर हजार कोटींचं बजेट आहे, बंगळुरू, चेन्नई यांचे बजेट बघा, ते किती मागे आहेत मुंबईच्या किंवा बॉम्बेच्या त्यांच्या शब्दात. त्यांचं बजेट हे फार नाममात्र आहे. मुंबईचं एवढं मोठं अर्थकारण आहे, एवढं मोठं बजेट आहे, इथं ट्रिपल इंजिन सरकार पाहिजे, म्हणजे केंद्रातही भाजप, राज्यातही भाजप आणि मुंबईवर सुद्धा भाजपचा महापौर म्हणजे भाजपची सत्ता. तर हे आंतरराष्ट्रीय शहर जे आहे, जे महाराष्ट्राचं नाही, ते बॉम्बे आणि इथल्या लोकांना सोयीसुविधा, विकास मिळेल असं त्यांचं वक्तव्य आहे. पण त्याला लगेच आक्षेप घेतला गेला. त्यावरनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते हे तुटून पडलेत आणि K Annamalai यांनी मुंबईला बॉम्बे म्हटलं, त्याचबरोबर mumbai महाराष्ट्राचं नाही तर ते आंतरराष्ट्रीय शहर आहे आणि मुंबईचं अर्थकारण ज्या पद्धतीने त्यांनी काढलंय त्यामागे त्यांचा हेतू काय आहे? मराठी विरुद्ध अमराठी, मराठी विरुद्ध बिगर मराठी, mumbai विरुद्ध बॉम्बे करून जो परप्रांतीय मुंबईमध्ये वसलेला आहे, ज्याला मतदानाचा हक्क आहे, तो मुंबईचा मतदार आहे, त्यांच्यामध्ये बुद्धिभेद करण्याचा किंवा पोलरायझेशन ऑफ वोट्स किंवा ध्रुवीकरण मतांचं करण्यासाठी ते त्यांनी केलेलं आहे का, की नाही ते उद्या बुमरँग होईल भाजपवरच, अशी वेगवेगळी उलटसुलट चर्चा सुरू आहे. मला म्हणाल तर K Annamalai जे भाजपचे नेते आहेत, तामिळनाडू भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, या ठाकरेंच्या हाती आयतं कोलीत दिलंय. आधी आपण K Annamalai जे भाजपचे तामिळनाडूचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना ते पद का दिलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी? कारण ते I P S service म्हणजेच Indian police service, I P S सेवा सोडून, ती नोकरी सोडून ते भाजपसाठी राजकारणात आले, राजकारणी बनले. त्यांना भाजपनी तामिळनाडूचं प्रदेशाध्यक्ष पद दिलं. आता ते माजी प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत, पण भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी हा वाद छेडलेला आहे. K Annamalai काय म्हणतायत बघा.
Very clear, people want a triple engine government. If you look at Chennai, it is D M K at the top B J P, Bangalore Congress B J P, Hyderabad Congress B J P. Here we are looking at the only city in our country where a triple engine sarkar is possible. Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the B J P mayor in B M C. Because Bombay is not, not a Maharashtra city, it is an international city. And this city has got a budget of seventy-five thousand crore, not a small money. Chennai's budget is eight thousand crore. Bangalore is nineteen thousand crore. You need good people sitting in the administration to manage the finance, to manage development. So I'm hundred percent confident in the next five years, we have a lot of program. Next seven years, no slum should be in Mumbai. And we want to build the coastal link project. We want to build Patal Lok, complete underground connection between north and south. For everything to happen, a triple engine sarkar is important for Mumbai. Very clear,
K Annamalai जे काही बोलतायत ना ते नीट ऐका, नीट समजून घ्या. ते खूप अभ्यास करून आलेले आहेत मुंबईचा. ट्रिपल इंजिन सरकार मुंबईसाठी का आवश्यक आहे, त्यांना ही जी चर्चा आहे मुंबईची ती बॉम्बे करून राष्ट्रीय पातळीवरती न्यायची आहे. त्यांचा हेतू काय आहे हे आपण पुन्हा एकदा समजून घेऊया. बघा,
very clear. People want a triple engine government. If you look at Chennai, it is D M K at the top B J P, Bangalore Congress B J P, Hyderabad Congress B J P. Here we are looking at the only city in our country where a triple engine sarkar is possible. Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the B J P mayor in B M C. Because Bombay is not, not a Maharashtra city, it is an international city. And this city has got a budget of seventy-five thousand crore, not a small money. Chennai's budget is eight thousand crore. Bangalore is nineteen thousand crore. You need good people sitting in the administration to manage the finance, to manage development. So I'm hundred percent confident in the next five years, we have a lot of program. Next seven years, no slum should be in Mumbai. And we want to build the coastal link project. We want to build Patal Lok, complete underground connection between north and south. For everything to happen, a triple engine sarkar is important for Mumbai. Very clear.
K Annamalai यांनी खूप चतुराईनं, खूप हुशारीनं ए एन I वृत्तसंस्थेच्या माध्यमातून एक नॅरेटिव्ह सेट केलेला आहे आणि त्यांच्यामुळं ते राष्ट्रीय पातळीवर सुद्धा गेलेलं आहे की mumbai ही चेन्नई नाही आहे, mumbai ही बंगळुरू नाही आहे, mumbai ही हैदराबाद नाही आहे. चेन्नईमध्ये डी एम केचं सरकार आहे, स्टॅलिन मुख्यमंत्री आहेत. केंद्रात भाजपचं सरकार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. हैदराबादमध्ये के रेवंत रेड्डी यांचं काँग्रेसचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं मोदींचं सरकार आहे. त्यानंतर बंगळुरूमध्ये सिद्धरामय्यांचं काँग्रेसचं सरकार आहे, केंद्रात मोदींचं भाजपचं सरकार आहे. त्यामुळं या शहरांचा विकास होत नाही. या शहरांचं बजेट कसं आहे? ते म्हणाले की चेन्नईचं बजेट हे साधारणतः आठ हजार कोटी, बंगळुरूचं बजेट एकोणीस हजार कोटी, पण मुंबईचं बजेट हे पंच्याहत्तर हजार कोटींचं आहे. होय, मागचं बी एम सीचं जे वार्षिक बजेट होतं ते पंच्याहत्तर हजार कोटींचं होतं. आणि I am damn sure आता जेव्हा नवी सत्ता कोणाची येऊ देत, mumbai महापालिकेवरती जेव्हा येईल तेव्हा पुढचं बजेट जे असेल दोन हजार सव्वीस सत्तावीसचं ते नक्कीच ऐंशी हजार कोटींच्या घरात जाईल. प्लस मुंबईमध्ये केंद्र सरकारच्या विविध योजनांचा जो निधी असतो तो ॲडिशनल पन्नास हजार कोटींचा असतो. Plus M S R D C, M M R D A, rail corporation of India यांची जी कामं चालतात तीही पन्नास हजार कोटी. म्हणजे mumbai शहराचं आजूबाजूचं जे बजेट आहे, mumbai आणि mumbai उपनगर आणि एम एम आर रिजन, हे एक लाख कोटी हे तर बजेटरी सँक्शन्स आहेत जे त्या त्या महापालिकांचे आहेत, mumbai महापालिकासह. पण केंद्र सरकार, M S R D C, M M R D A, CIDCO यांचं जर का एकत्रित काम बघितलं, योजना बघितला, त्यासाठी दिलेला निधी बघितला तर तो ॲडिशनल एक लाख कोटी होतो. तेव्हा मुंबईचं अर्थकारण मोठं आहे आणि म्हणून मग इथे केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि म्हणून मग मुंबईचा महापौर, मुंबईची सत्ता ही भाजपला द्या, जेणेकरून ट्रिपल इंजिन हे काम करेल आणि मुंबईचा धडाक्यात विकास होईल. ते काय म्हणतायत की mumbai झोपडपट्टी मुक्त होईल. आता जो सर्वसामान्य मुंबईकर आहे तो काय विचार करतो हा विषय फार महत्वाचा आहे की तो aqua metro, metro, coastal roads, Atal Setu, त्यानंतर उद्या जर का झालं तर वॉटर ट्रान्सपोर्ट या गोष्टीला भुलतो का, विमानतळांना भुलतो का, की तो म्हणतोय नाही मुंबईमध्ये चोवीस तास पाणी हवंय, मुंबईमध्ये विजेचे दर कमी हवे आहेत, मुंबईमध्ये इतर सोयीसुविधा हवी आहे, mumbai झोपडपट्टीमुक्त हवी आहे, mumbai ही घाणमुक्त हवी आहे, मुंबईतले रस्ते ज्यावरती वाहतूक कोंडी नको आहे ते सुरळीत करा, मुंबईत जगणं सुसह्य करा, लिव्हिंग कॉस्ट कमी करा, अशा मागण्या मुंबईकरांच्या आहेत.
हे एक द्वंद्व आहे. जो सर्वसामान्य मुंबईकर आहे तो काय विचार करतो? अण्णामलाईंनी जे नॅरेटिव्ह सेट केलेला आहे तो उच्च मध्यमवर्गीय, उच्चभ्रू आणि खास करून जो परप्रांतीय मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय जे मुंबईमध्ये वसलेले आहेत त्यांच्यासाठी सेट केलेला आहे. जे त्यांनी बॉम्बे म्हणून मुंबई म्हणणाऱ्या मराठी लोकांच्या विरोधात ते सेट केलेलं आहे की जे बिगर मराठी मतदार आहेत ते भाजपकडे कन्सॉलिडेट होतील आणि मराठी मतं जी आहेत ती ठाकरेंकडं आणि ठाकरेंबरोबरच ती शिंदेकडं जात आहेत. आणि त्याशिवाय काय, भाजपनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला नव्वद जागा जागा वाटपामध्ये सोडल्या आहेत. त्यामागे एक लॉजिक हे सुद्धा मांडलं जात आहे की भाजपच्याही हे लक्षात आलंय की मराठी मतांमध्ये फूट किंवा डिव्हिजन ऑफ वोट्स हे शिंदे करू शकतात, म्हणून त्यांना नव्वद जागा देणे. नेमका प्लान काय? आणि मग K Annamalai यांची ही जी वक्तव्य आहेत की मुंबईला बॉम्बे म्हणणे आणि त्याचबरोबर मुंबई महाराष्ट्राचं शहर नाही तर आंतरराष्ट्रीय शहर आहे असं म्हणून राष्ट्रीय पातळीवरती मुंबईच्या बजेटची चर्चा नेणे, मुंबईच्या अर्थकारणाची चर्चा नेणे आणि मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाची सिटी का व्हायला पाहिजे याची चर्चा त्यांनी त्यांच्या विधानातून सुरू केली असाही त्याचा अर्थ होतो. आणि म्हणूनच मग नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार, राष्ट्रीय प्रवक्ते संजय राऊत हे बोलले नसतील तरच नवल, कारण ते स्वतः पत्रकार आहेत, त्यांना लगेच कळतं कुठे बातमी आहे आणि कुठं ती वाढवता येते. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा ते कळतं की कोणाकडनं काय घ्यायचं. आणि जेव्हा आज नेहमीप्रमाणे प्रसारमाध्यमांशी बोलायला संजय राऊत आले तेव्हा पत्रकारांनी K Annamalai यांच्या वक्तव्यांवरनं प्रश्न विचारला, त्याला संजय राऊत यांनी काय उत्तर दिलं बघा.
वरती एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं काय म्हणणं आहे, जे स्वतःला shivsena वगैरे समजतात, आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे म्हणतात की सूर्यचंद्र असेपर्यंत मी मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं होऊ देणार नाही, बरं का. <coughs> गर्जना चांगली आहे, पण तुमच्या पक्षाचेच पुढारी इथे येऊन मुंबई महाराष्ट्राची नाही असं म्हणतात, त्याच्यावर त्याने उत्तर दिलं पाहिजे, एकनाथ शिंदेने उत्तर दिलं पाहिजे, त्यांच्या लोकांनी उत्तर दिलं पाहिजे. मुंबई महाराष्ट्राची नाही असं तुमचे स्टार प्रचारक सांगतायत. हा जो कोणी अण्णा फन्ना झन्ना मलाई आहे, बरं का, हा विचार भाजपचा आहे का? तो भाजपचा नेता आहे. नेता असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध, या अण्णामलाई विरुद्ध इथे गुन्हा दाखल केला पाहिजे महाराष्ट्रद्रोहाचा.
राज महाराष्ट्राच्या राजधानी राजधानीविषयी तो असं कसं काय वक्तव्य करू शकतो? एकशे सहा मराठी हुतात्म्यांचा अपमान भाजपच्या अण्णामलाईनं केला असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. त्याला मुंबईच्या बाहेर जाऊ देता कामा नये. कोणी लुंग्या सुंग्या येईल आणि mumbai महाराष्ट्रावर अशा प्रकारे जाऊन आमच्या तोंडावरती चप्पल मारून जाईल. कुठे आहे तुमचा स्वाभिमानी बाणा? हे धनुष्यबाण ज्यांनी घेऊन चोरलाय किंवा जे shivsena म्हणून मिरवतायत, का त्यांच्या तोंडामध्ये आता गोळा बसलेला आहे कापडाचा? एवढे लाचार की तुमच्या थोबाडात मारून गेला तो अण्णामलाई सरकारच्या. आमचं आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते. हा कृपाशंकर बोलतो, मुंबईचा महापौर उत्तर भारतीय अण्णामलाईसारखा माणूस येऊन सांगतो की mumbai महाराष्ट्राचीच नाही. हा देवेंद्रजीने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे.
भाजपचे नेते जे तामिळनाडूचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे K Annamalai, ते एक माजी I P S अधिकारी सुद्धा आहेत. त्यांनी जाणीवपूर्वक मुंबईला बॉम्बे म्हटलंय, हे मराठी माणसाला चांगलं वाटलेलं नाही. ते त्यांचं वक्तव्य चुकीचंच आहे असा कोणीही मराठी माणूस म्हणेलच, कारण या त्यांच्या वक्तव्याला कोणीही बचावासाठी पुढे येणार नाही. मग मुंबईचं जे अर्थकारण त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती नेलं की मुंबईचं बजेट हे पंच्याहत्तर हजार कोटींचं असतं. ट्रिपल इंजिन सरकार जर का आलं केंद्र, राज्य आणि मुंबईत सुद्धा, तर इथल्या सोयीसुविधा, विकास, हा जो मुद्दा त्यांनी छेडलाय यातून काय दिसतंय? यातून हे दिसतंय की मराठी मतदारांना दुखवायचं, पण मग आयतं कोलीत हे ठाकरेंच्या हाती, ज्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुंबईतली पहिली संयुक्त सभा ही उद्या होते आहे शिवाजी पार्कात, त्यांना आयतं कोलीत म्हणजेच आयते मुद्दे भाषणाचे हे K Annamalai यांनी दिले आहेत का? भाजप बॅकफूटवर गेले आहे का की नाही? K Annamalai यांच्या माध्यमातून बिगर मराठी मतदारांना मराठी मतदारांच्या विरोधात एकवटण्याचं साधं सोपं काम हे के अन्नामलाईंनी केलेलं आहे, हे बघावं लागेल. लक्षात घ्या, बॉम्बे विरुद्ध mumbai, मुंबईचं बॉम्बे आणि बॉम्बेचं mumbai असं नामकरण आणि त्यानंतर सर्वांनी mumbai म्हणून तिला स्वीकारणे, mumbai हेच नाव सर्वत्र शासकीय कामकाजात, व्यवहारात सर्वत्र येणे आणि तेव्हा बॉम्बे म्हणणे ही खूप मोठी रिस्क किंवा कॅल्क्युलेटिव्ह रिस्क ही K Annamalai सारख्या माजी I P S अधिकाऱ्यानं का घेतली?
जाणीवपूर्वक घेतली आहे का की नाही, हे ठाकरे बंधूंची जेव्हा उद्या सभा आहे मुंबईमध्ये तिथं आयतं कोलीत हे त्यांनी त्यांच्या हातात दिलंय, ते आपल्याला लवकरच कळेल. धन्यवाद.